किल्ले रायगड पायी मार्गावरील वाळसुरी खिंडीजवळ दरड कोसळली रायगड जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर मागील काही दिवसांपूर्वी ढगपुटी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शिवभक्त अडकले होते त्यानंतर खबरदारी म्हणून रायगड जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे रायगड किल्ला पर्यटकांकरिता बंद करण्यात आला होता तर दोन दिवसांपूर्वी पर्यटकांसाठी रोपे सुरू करण्यात आला आहे पोलीस प्रशासनाकडून पायी जाणाऱ्या चित्त दरवाजा व नाणे दरवाजा येथे बंदोबस्त लावण्यात आलाय मात्र आज खुलबडा बुरुज वालसुरी खिंडीजवळ एक दरड कोसळले आहे शिवभक्तांसाठी किल्ले रायगडवर पायी जाण्यासाठी बंदी असल्यामुळे सुदैवाने मोठा आनंद टळला सकाळपासूनच मुसळधार पाऊस असल्यामुळे रायगड किल्ल्याकडे जाणाऱ्या पर्यटकांनी सतर्क राहावे असे आवाहन यावेळी पोलिसांनी केले आहे तसेच बांधकाम विभाग पुरातत्व विभागांनी किल्ले रायगडाच्या पायवाटेवर आलेला दरडीचा मलबा हटवून पायी मार्ग लवकरात लग, लवकर खुला करावा अशी मागणी शिवभक्त रघुवीर देशमुख यांनी केली आहे ब्युरो रिपोर्ट रायगड तक